काल आपलं वाक्याचे प्रकार सुरू होते आणि वाक्याच्या प्रकारामध्ये आपण इतर वाक्याचे प्रकार असं बघत होतो. त्याच्यामध्ये पहिला जो प्रकार होता तो आपण बघितला, तो म्हणजे कोणता रे? नामवाक्य, दुसरा विशेषण वाक्य आणि तिसरा काय? आता या गोष्टी लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे की आपण नामवाक्य बघितलं, विशेषण वाक्य बघितलं, क्रियाविशेषण वाक्य सुद्धा बघितलं, ते समजून घेतलं. आणि क्रियाविशेषण वाक्याचे 9 प्रकार पडतात. किती प्रकार पडतात? आता ते 9 प्रकार सुद्धा आपण तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगितले होते. आता आपण त्याला डिटेलमध्ये बघू. क्रियाविशेषण वाक्याचा पहिला प्रकार कोणता येतो रे? कोणता? क्रियाविशेषण वाक्य. पहिला प्रकार कुठला? स्थलदर्शक क्रियाविशेषण वाक्य. ठीक आहे. आता तुम्हाला तर माहिती आहे, केवळ स्थल दाखवणारे जे क्रियाविशेषण आहे ते आपण क्रियाविशेषण प्रकरणात शिकलेलो आहे. आणि आपण कालही शिकलो की क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द कोणता असतो? क्रियाविशेषण. कोणता? क्रियाविशेषण. आता या ठिकाणी लक्षात घ्या, आपण हेही शिकलो की प्रधान वाक्याला जर आपण प्रश्न जर केला की बाबा क्रियेची वेळ काय, काळ काय, क्रियेचं स्थळ काय, किंवा केव्हा, कोठे, कसे, असं जर आपण प्रधान वाक्याला प्रश्न केला तर त्याचं उत्तर कोणतं येत राहतं? गौण वाक्य येत राहतं. कोणतं येत राहतं? आणि तेच गौण वाक्य काय असतं? क्रियाविशेषण वाक्य असतं. काय असतं? आणि त्याच क्रियाविशेषण वाक्याचे 9 प्रकार आहेत. किती प्रकार आहेत? आणि त्या 9 प्रकारापैकी पहिला प्रकार कोणता आहे? मग आता स्थलदर्शक क्रियाविशेषण वाक्यामध्ये काही जोडीने येणारी आपण या ठिकाणी अव्यय बघू किंवा उभयान्वयी अव्यय बघू. ती जोडीने येणारी कुठली आहेत? जेथे, तेथे, नंतर जिकडे, तिकडे.
मागे
ठीक आहे. आता हे झालं स्थळ दर्शनावर. काय? स्थळ दर्शन. आता प्रश्न काय येतो आपल्याला की जर समजा एखादं वाक्य तुम्हाला जर दिलं, आता एक वाक्य आपल्याला फेमस आहे बघा, पहिलंच वाक्य किंवा दिव्यत्वाची जेथे प्रचिती. काय? दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती. तेथे कर माझे जुळती. आता आपण काल शिकलो की जर आपल्याला क्रियाविशेषण वाक्य जर आपल्याला या ठिकाणी काढायचं असेल, आता तुम्हाला एक परीक्षेमध्ये हा प्रश्न दिला, प्रश्न असा दिला का दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती, या वाक्यामध्ये तुम्हाला सांगितलं की बाबा क्रियाविशेषण वाक्य कोणतं आहे. तर तुम्हाला त्या ठिकाणी एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की सरांनी सांगितलं होतं की ज्यावेळेस आपण प्रधान वाक्याला केव्हा, कोठे, कसे असा प्रश्न करतो, त्यावेळेस येणारं उत्तर आपल्याला काय भेटतं? क्रियाविशेषण वाक्य. मग आता या ठिकाणी एक वाक्य दिलेलं आहे, दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती. आणि प्रश्न असा आहे त्या ठिकाणी की या वाक्यातला क्रियाविशेषण वाक्य कोणतं आहे? काय या वाक्यातलं क्रियाविशेषण वाक्य कोणतं आहे? मग आपल्याला या ठिकाणी क्लिअर होतं की बाबा प्रधान वाक्याला आपल्याला प्रश्न करायचा आहे. कशाने करायचा? केव्हा, कोठे, कसे. प्रधान वाक्य या ठिकाणी कोणतं आहे? कर माझे जुळती. आणि मग आपण प्रश्न करू शकतो, कोठे कर माझे जुळती? जेथे दिव्यत्वाची प्रचिती किंवा दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती. किंवा जनरली क्रियाविशेषण वाक्यामधलं जोडीने येणारे जे उभयान्वय आहे त्याच्यामधले जे पहिलं आपण असं म्हणू, पहिलं जे असतं जेथे, तिकडे, हे वाक्य त्या ठिकाणी काय असतं? गौण वाक्य असतं. काय असतं? गौण वाक्य असतं. आलं लक्षात? मग या ठिकाणी पहिलं वाक्य कोणतं आहे? हे गौण वाक्य आहे. कोणतं वाक्य आहे? गौण वाक्य आहे. आणि हे गौण वाक्य क्रियाविशेषणाचं कार्य करतंय. कशाचं कार्य करतंय? क्रियाविशेषणाचं. म्हणून या ठिकाणी त्याला आपण काय म्हणू? क्रियाविशेषण वाक्य म्हणू. काय म्हणू? क्रियाविशेषण वाक्य. कळालं? चला नेक्स्ट वाक्य काय बघा, जेथे जातो तेथे तू माझा सांगती. जेथे जातो तेथे तू माझा सांगती. सांगती म्हणा किंवा आपल्या भाषेमध्ये संगती म्हणा. काय म्हणा? मी जेथे जेथे जातो तेथे तेथे तू माझ्या संगती असतो. असं एक सरळ वाक्य आहे ते. आलं लक्षात? आणि मग सांगितलंय काय की याच्यामधलं गौण वाक्य कोणतं? कोठे कोठे सोबत असतो? जेथे जातो, म्हणजे मी जेथे जातो तेथे तेथे तू सोबत असतो. मग पहिलं वाक्य कोणतं आहे? जेथे जातो. काय? जेथे जातो. मग गौण वाक्य कोणतं झालं त्या ठिकाणी? जेथे जातो. चला नेक्स्ट तिसरं, जेथे विठ्ठलाचे मंदिर आहे तेथे आषाढीला गर्दी होते. मग आपल्याला क्रियाविशेषण वाक्य ओळखायचंय. क्रियाविशेषण वाक्य ओळखत असताना आपण नेहमी काय करतो की प्रधान वाक्याला केव्हा, कोठे, कसे असा प्रश्न करतो. कोणत्या? प्रधान वाक्याला. आता या ठिकाणी आपल्याला माहिती आहे प्रधान वाक्य कोणतं आहे, तर 2 नंबरचं जे वाक्य आहे, कोणतं वाक्य 2 नंबरचं? तेथे आषाढीला गर्दी होते. हे कोणतं वाक्य आहे? प्रधान वाक्य. आणि मग प्रधान वाक्याला आपण केव्हा, कोठे, कसे असा प्रश्न विचारल्यानंतर उत्तर गौण वाक्य येतं. आणि तेच गौण वाक्य कोणतं वाक्य आहे तर स्थलदर्शक क्रियाविशेषण वाक्य. तिथं ऑलरेडी आलेले आहे. त्या ठिकाणी काय की तिथं जोडीनं या ठिकाणी उभयान्वय अव्यय, पहिली जोडी जी किंवा पहिला जो उभयान्वय अव्ययाचा जे भाग आहे तो नेहमी कोणता असतं? गौण वाक्य असतं. कोणतं वाक्य असतं? गौण वाक्य असतं. मग त्या ठिकाणी कोणतं वाक्य आहे? जेथे विठ्ठलाचे मंदिर आहे, हे स्थलदर्शक क्रियाविशेषण वाक्य आहे. कोणतं आहे? स्थलदर्शक क्रियाविशेषण. आणि एवढंच आपल्याला कळतं की जेथे विठ्ठलाचे मंदिर, मंदिर स्थळ आहे. मंदिर काय आहे? स्थळ आहे.
लक्षात, ते ते अलोट गर्दी जमते किंवा काय सांगितले पुढं, ते ते आषाढीला गर्दी होते. आता गर्दी कुठं होते? मंदिराजवळ. कुठं होते? मंदिर. आता गर्दी कोणत्या सणाला होते असं विचारलं का? नाही. गर्दी कोठे होते? कोठे या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे? स्थलदर्शक क्रियाविशेषण. लक्षात आहे? चला नेक्स्ट, दुसरा प्रकार कोणता आहे आपला? कालवाचक क्रियाविशेषण. आता कोणतंही वाक्य येऊ शकतं बरं का, मी काय म्हणत नाही असं हेच येईल, दिव्यत्वाचे ज्याचे प्रचिती ते ते कर माझे जुळती हेच वाक्य असेल असं नाही. आता दुसरंही वाक्य येऊ शकतं. असं एक वाक्य येईल बघा, जिकडे पाहावे तिकडे पाणीच पाणी. जिकडे पाहावे तिकडे पाणीच पाणी. आता तुम्ही कुठेही पहा, कुठेही बघा, तुम्हाला सगळीकडे काय बघणार आहे, दिसणार आहे पाणीच पाणी दिसणार आहे. आता काय करायचं की बाबा सर आता या ठिकाणी तुम्ही जिकडे तिकडे दिलं, मग गौण वाक्य कोणतं आणि प्रधान वाक्य कोणतं? आता कोठे पाहावे? जिकडे तिकडे. ठीक आहे, काय दिसणार आहे? पाणीच पाणी. काय नाही प्रश्न विचारायचा आहे का आपल्याला? नाही, काय नाही प्रश्न विचारतच नाही. त्याच्यामुळं पहिलं वाक्य जे असतात ते कोणतं असणार आहे? गौण वाक्य असणार. कोणतं वाक्य असणार आहे? किंवा मी तुम्हाला काल हिंट दिली की जोडीनं येणार जेथे तेथे जिकडे तिकडे, याच्यामधलं पहिलं जे वाक्य असतं ते नेहमी कोणतं वाक्य असतं? त्याच्यामुळे जास्त काही विचार याच्यावरती करायचं नाही. आता दुसरा प्रकार बघा, दुसरा प्रकार कोणता आहे? कालदर्शक. कोणता? कालदर्शक क्रियाविशेषण वाक्य. कालदर्शक क्रियाविशेषण वाक्य. आणि कालदर्शक क्रियाविशेषण वाक्य दर्शवणारे जे जोडीने येणारे उभयान्वय अव्यय ते कुठले कुठले आहेत? जेव्हा, तेव्हा, ज्यावेळी, त्यावेळी, जसे तसे. ठीक आहे. आता बघा एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण नेहमी कोणत्या वाक्याला प्रश्न करत होतो रे? नाही, कोणत्या वाक्याला प्रश्न करत होतो? प्रधान वाक्याला. आणि प्रधान वाक्याला प्रश्न करत असताना आपण कोणते शब्द वापरत होतो? केव्हा, कोठे, कसे. मग या सगळ्यांचं उत्तर काय येणार होतं? गौण वाक्य. कोणतं वाक्य? गौण वाक्य. मग आपल्याला असं गौण वाक्य शोधायचंय की ज्या ठिकाणी आपल्याला आता आपल्याला वेळ दर्शवला जाणार आहे किंवा काळ दर्शवला जाणार आहे. काय? काळ. मग काळ दर्शनासाठी आपल्याला नेहमी कोणता प्रश्न विचारावा लागतो?
कोणता? लक्ष दे. आता या ठिकाणी एक उदाहरण दिलेलं आहे तुम्हाला. एक उदाहरण असे की जेव्हा पाऊस आला, काय? जेव्हा पाऊस आला तेव्हा मोर नाचू लागला. जेव्हा पाऊस आला तेव्हा मोर नाचू लागला. आणि प्रश्न केलाय तुम्हाला की या दोन वाक्यामध्ये एक वाक्य जेव्हा पाऊस आला आणि दुसरं वाक्य काय? तेव्हा मोर नाचू लागला. म्हणजे या ठिकाणी जर आपण ऑब्झर्वेशन जर केलं तर हे कोणतं वाक्य आहे? मिश्र वाक्य आहे. आणि सांगितलंय काय तुम्हाला की ह्या मिश्र वाक्यामधील कालदर्शक क्रियाविशेषण वाक्य ओळखा. मग आपल्याकडं हिंट आहे की जेव्हा तेव्हा, ज्यावेळी त्यावेळी, तसे तसे असं जर आलं, जोडीने येणारे जर अव्यय असतील किंवा उभयान्वयी अव्यय असतील तर त्या ठिकाणी आपलं पहिलं जे अव्यय असतं किंवा पहिलं उभयान्वयी अव्यय किंवा आपण पहिलं म्हणू, पहिलं वाक्य जे असतं ते कोणतं वाक्य असतं? तर गौण वाक्य असतं. कोणतं असतं? किंवा आपण दुसऱ्या प्रकारे विचारू शकतो, प्रधान वाक्याला प्रश्न करू शकतो. प्रधान वाक्याला केव्हा काय प्रश्न करू शकतो? केव्हा मोर नाचू लागला, केव्हा मोर नाचू लागला. मग या ठिकाणी उत्तर काय भेटतं आपल्याला? जेव्हा पाऊस आला. मग या ठिकाणी आपलं उत्तर काय सांगते? जेव्हा पाऊस आला हे काय आहे? आणि मोर नाचू लागला हे काय आहे? प्रधान वाक्य. प्रधान वाक्याला जर आपण केव्हाने जर आपण प्रश्न केला तर उत्तर आपल्याला काय भेटतं? कालदर्शक क्रियाविशेषण वाक्य. आता दुसरं वाक्य असेल आणि त्याच्यामधलं मला तुम्ही कालवाचक क्रियाविशेषण वाक्य सांगायचं. दुसरं वाक्य असं आहे, जसे गुरुजी वर्गात आले तसे विद्यार्थी उभे राहिले. मग गौण वाक्य कोणतं आहे तर जसे गुरुजी वर्गात आले. आणि प्रधान वाक्य कोणतं आहे? जसे विद्यार्थी उभे. आता याच्यामध्ये पहिलं वाक्य गौण वाक्य आहे, त्याबरोबर ते त्या ठिकाणी क्रियाविशेषणाचं काम करते. कुणाचं कार्य करतंय? क्रियाविशेषण. आणि त्यातली त्यात ते काळ सांगतंय. काय? काळ सांगतंय. म्हणून कोणता प्रकार आहे? कालदर्शक क्रियाविशेषण वाक्य. संकेतदर्शक क्रियाविशेषण वाक्य. आता संकेतदर्शक क्रियाविशेषण वाक्य तुम्हाला माहिती की बाबा या ठिकाणी संकेत दर्शवण्यासाठी तीन मी तुम्हाला शब्द दिले होते असं म्हणून, किंवा त्याच्यामध्ये संकेतदर्शक क्रियाविशेषण वाक्य. मग यात कोणते कोणते दिले होते? जर, तर, दुसरा म्हणजे आणि तिसरा काय? लक्षात आहे. आता या ठिकाणी एक लक्षात घ्या, संकेत तुम्हाला माहिती आता जर तुम्हाला मुख्य वाक्यामध्ये एखादी क्रिया घडवायची किंवा होणारी ती क्रिया, तर त्याची 8 गौण वाक्यात असणार आहे. कशात असणार आहे? 8. आता एक लक्षात घ्या, अट कशात असणार आहे? गौण वाक्यात. अट कुठं असणार आहे? गौण वाक्यात. आणि तुम्हाला क्रिया जी आहे ती कुठं असणार आहे? मुख्य वाक्यात किंवा प्रधान वाक्यात. कुठं असणार आहे? प्रधान. आता एक उदाहरण घेऊ आपण, तुम्हाला लगेच या ठिकाणी क्लिअर होऊन जाईल. उदाहरण असं आहे बघा, किंवा आपण मनाने एखादं उदाहरण घेऊ शकतो. उदाहरण असं आहे, जर अभ्यास केला तर पास होईल किंवा होशील. आपण असं म्हणू, जर अभ्यास केला तर काय होशील? पास होशील. आता आपल्याला संकेतदर्शक क्रियाविशेषण वाक्य ओळखण्यासाठी मी पहिलीच एक हिंट दिली. काय हिंट दिली की अट कोणत्या वाक्यात असते, क्रिया कोणत्या वाक्यात असते? मुख्य किंवा प्रधान. आणि आपल्याला नेहमीच लक्षात ठेवायचं आहे की गौण वाक्य काय असतं? क्रियाविशेषण वाक्य असतं. काय असतं? मग आता आठ कुठे दिलेली आहे? जर अभ्यास केला, जर अभ्यास केला तर त्या ठिकाणी क्रिया काय होणार आहे? पास होशील. काय? पास होशील. आता मुख्य क्रिया करायची आपल्याला, काय करायची आहे? मुख्य क्रिया. किंवा आपण असं म्हणू की क्रियेची रीत, क्रियेची काय रीत. जर अभ्यास केला तर पास होशील. अट काय? जर अभ्यास केला. साधी गोष्ट आहे, आपण लहान असताना आपले आई वडील आपल्याला नेहमी काही अटी घालतात. आपण लहान असतो, आपल्याला काही कळत नाही, पण आपल्याला नेहमी प्रलोभन दिलं जातात. प्रलोभन म्हणजे काय? लोभ. थोडक्यात असं म्हणू आपण, लोभ असा दिला जातो. जर तू आता समजा लेडीजचं वेगळं किंवा पुरुषाचं वेगळं, स्त्रीचं वेगळं. पुरुषासाठी काय असतं, काय करतो आता खळ्यावर जाईना सगळं काय कर, गुरांना पाणी पाज, ढोरांना पाणी पाज, बैलाला पाणी पाज, मग तुला काय करू आम्ही उद्या सकाळी जत्राला घेऊन येऊ, किंवा खूप संध्याकाळी आपण तुला काय करू, मस्त तुला 20 रुपये देईल, तुला जसं वाटेल तसं आणतो आणि जसं वाटेल तसं खा. आपण त्या आमिषापोटी करतो ते काम, अटी दिलेली असतात आणि कुठेतरी घरच्याला ते काम करून घ्यायचं राहतं. तसंच इथं आहे, तुम्हाला पास व्हायचंय पण अट काय? अट काय? अभ्यास. मग या ठिकाणी संकेतदर्शक क्रियाविशेषण वाक्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, अटीचं जे वाक्य असतं, अटीचं काही अट असो काही पण, मुख्य क्रिया कोणती आहे? पास होण्याची, पण त्याच्यासाठी अट कोणती आहे? अभ्यास करण्याची. अट दर्शवणारं वाक्य काय असतं? संकेतदर्शक क्रियाविशेषण वाक्य. म्हणजेच कोणतं वाक्य? गौण वाक्य. कोणतं वाक्य? गौण वाक्य. आणि मुख्य क्रियेचं जे असतं पुढचं पास होशील ते कोणतं वाक्य आहे? प्रधान वाक्य. कोणतं वाक्य आहे? असे बरेच वाक्य आहेत समजा आपल्या पुस्तकात जर दिलेले आहेत, मी संकेतदर्शक क्रियाविशेषण वाक्य.
आणि मग जे अट दर्शवित नाही ते वाक्य असतं प्रधान वाक्य, आणि अट दर्शवणारं वाक्य कोणतं असतं? गौण वाक्य किंवा क्रियाविशेषण वाक्य, त्यातल्या त्यात संकेतदर्शक क्रियाविशेषण वाक्य. ठीक आहे. आता चौथा प्रकार बघा. चौथा प्रकार कोणता आहे? रीतदर्शक. कोणता प्रकार आहे? रीतदर्शक. रीतदर्शक क्रियाविशेषण. मग रीतदर्शक क्रियाविशेषण वाक्य दर्शवणारे जी जोडीने येणारे अव्यय म्हणू आपण त्याला, जसे तसे, त्यातल्या त्यात पहिलं जे जसे ते वाक्य कोणतं असणार आहे? रीतदर्शक क्रियाविशेषण वाक्य असणार आहे. किंवा जसंच वाक्य कोणतं असणार आहे? गौण वाक्य. आणि तसेच वाक्य कोणतं असणार आहे? प्रधान वाक्य. आलं लक्षात? आता वाक्य त्या ठिकाणी दिलेली आणि त्यातल्या त्यात अजून असं म्हणाल की मुख्य वाक्याची जी रीत आहे ती रीत कोणत्या वाक्यात असणार आहे? गौण वाक्यात. मुख्य वाक्याची रीत आपण थोडक्यात असं समजून घेऊ. मुख्य वाक्याची रीत कोणत्या वाक्यात असणार आहे? गौण वाक्यात असणार. पुढे असणार आहे गौण वाक्य. ठीक आहे. आता या ठिकाणी एक उदाहरण घेऊ आपण. मी जसे सांगतो किंवा मी असं म्हणत की जसे मी सांगतो तसे तू कर. काहीतरी करायचे आपल्याला, काय आहे? काहीतरी करायचे, परंतु त्याची रीत कशी आहे? रीत म्हणजे एक पद्धत बरं. रीत म्हणजे काय? पद्धत. किंवा एक क्रिया करण्याची तुम्हाला एक टेक्निक दिली जाते अगोदर, किंवा आपण असं म्हणू की एक पायंडा. आता समजा फॉर एक्झाम्पल मी गोळा फेकून दाखवला तुम्हाला, ती एक पद्धत झाली. काय झाली? पद्धत. आणि मी जसं केलं तसे तू कर. मुख्य काय तुम्हाला काहीतरी करायचं आहे, परंतु त्याच्यासाठी तुम्हाला एक रीत दिलेली. काय दिलेली आहे? रीत दिलेली. तुम्हाला फॉलोअप घ्यायचं आहे. काय करायचं आहे? फॉलोअप. आणि ज्या ज्या गोष्टी तुम्ही फॉलोअप घेतात ना, कॉपी करता बघा, कॉपी, त्या कॉपीला त्या ठिकाणी रीत म्हणतात. काय म्हणतात? समजा फॉर एक्झाम्पल मी असं म्हणत की एखादा व्यक्ती खूप छान बोलतो, मग आपल्याला उदाहरण बी देता येतं, जसे तो बोलतो तसे तू बोल. रीत काय? जसा तो बोलतो तसे, किंवा जसा तो बोलतो तो. आपल्याला ती पद्धत अवलंबाची किंवा ती रीत अवलंबाची. आलं लक्षात? मग या ठिकाणी पहिलं वाक्य कोणतं आहे? जसे मी सांगतो, हे वाक्य या ठिकाणी कोणतं आहे? रीतदर्शक क्रियाविशेषण वाक्य. चला नेक्स्ट बघा. पाचवा जो आपला प्रकार आहे तो प्रकार आहे उद्देशदर्शक क्रियाविशेषण वाक्य. कोणता? उद्देशदर्शक. त्या ठिकाणी आपण जर बघितलं मुख्य वाक्यातील क्रियेचा उद्देश गौण वाक्यात असतो.
पाचवा प्रकार कोणता आहे? उद्देश दर्शक क्रिया विशेषण. मग या ठिकाणी उद्देशदर्शक क्रियाविशेषण वाक्यामध्ये आपल्याला सांगता येतं की मुख्य वाक्यातील क्रिया, किंवा 2 मिनिटात आपण असं समजून घेऊ की मुख्य वाक्यात काय असणार आहे? क्रिया असणार आहे. काय असणार आहे? क्रिया. किंवा मुख्य वाक्यालाच आपण काय म्हणतो? प्रधान वाक्य. काय म्हणतो? मग या ठिकाणी गौण वाक्यामध्ये, गौण वाक्यात काय असणार आहे? जर मुख्य वाक्यात जर क्रिया असेल तर गौण वाक्यात काय असणार आहे? उद्देश असणार. काय असणार आहे? उद्देश. ठीक आहे. मग या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की मुख्य क्रिया जी आहे ती क्रिया असणार वाक्य कोणतं असतं? प्रधान वाक्य. आणि त्या क्रियेचा उद्देश जो असतो ते वाक्य कोणतं असतं? गागरे गौण. आपला प्रकार आहे उद्देशदर्शक क्रियाविशेषण वाक्य. आपल्या जर क्रिया दर्शवणारं जे वाक्य आहे ते वाक्य कोणतं असतं? प्रधान वाक्य. आणि त्या क्रियाचा उद्देश दर्शवणारं वाक्य कोणतं असतं? गौण वाक्य. आपण एक उदाहरण बघू. जसं आपण म्हणतो बघा, शरीर सुदृढ व्हावे म्हणून आम्ही व्यायाम करतो. आता या ठिकाणी तुम्हाला एक तर गोष्ट क्लिअर आहे की मुख्य क्रिया कोणती आहे, किंवा आपण असं म्हणू की बाबा क्रिया कोणती करावं लागते? व्यायाम करणे. कोणती? आता या ठिकाणी उद्देश काय तुमचा? शरीर. आणि एक गोष्ट अजून सांगतो मी तुम्हाला, उद्देश दर्शवणारं वाक्य कोणतं असतं? आता या ठिकाणी उद्देश कोणता आहे तुमचा? आणि मग शरीर सुदृढ व्हावं हा जर उद्देश असेल तर हे वाक्य कोणतं असणार आहे? लक्षात आहे मी काय म्हणतो? त्याच्यासाठी क्रिया कोणती करावं लागणार आहे? काय? व्यायाम. मग क्रिया दर्शवणारं वाक्य कोणतं असतं? प्रधान. आणि उद्देश दर्शवणारं वाक्य कोणतं असतं? मग उद्देश काय आपला? मला पोलीस व्हायचं. काय? मला पोलीस व्हायचंय म्हणून मी अभ्यास करतो. काय? म्हणून मी अभ्यास करतो. क्रिया काय करतो तो? अभ्यास करण्याची. आणि त्या ठिकाणी त्याचा उद्देश काय? पोलीस व्हायचं. काय? पोलीस व्हायचं. आणि जो उद्देश आहे तो उद्देश कोणता असतो? गौण वाक्य. कोणता असतं? तो प्रकार कोणता असतो? उद्देशदर्शक क्रियाविशेषण. चला, सहावा प्रकार. सहावा प्रकार कोणता? कारणदर्शक क्रियाविशेषण. आता या ठिकाणी लक्षात घ्या, मुख्य वाक्यातील क्रिया असेल, मुख्य वाक्यात काय असेल? क्रिया. आणि गौण वाक्यामध्ये आपण जर बघितलं काय, गौण वाक्यामध्ये क्रियेचे कारण असणार आहे. काय असणार आहे? क्रियेचे कारण. सहावा प्रकार कोणता आहे? कारणदर्शक.
कारणदर्शक काय? क्रियाविशेषण वाक्य. ठीक आहे. मग आता या ठिकाणी काय सांगितलं त्यांनी की प्रधान किंवा मुख्य वाक्यामध्ये काय असते? क्रिया. आणि गौण वाक्यात काय असतं? क्रियेचे कारण. आता एक उदाहरण घेऊ आपण आणि त्याच्यावरून समजून घेऊ. आता हे वाक्य ओळखण्यासाठी तुम्हाला कारण आणि कारण की लक्षात, या दोन शब्दाचा उपयोग होणार. लक्षात, पहिलं वाक्य असं आहे बघा, त्याला पोलिसांनी पकडले. त्याला पोलिसांनी पकडले, हे एक वाक्य बरोबर. आणि दुसरं वाक्य कोणतं आहे तर कारण त्याने चोरी केली. कारण त्याने चोरी केली. बघा लक्ष द्या, त्याला पोलिसांनी पकडले कारण त्याने चोरी केली. आता या ठिकाणी मी पहिलंच एक्सप्लेन केलं तुम्हाला, पहिलं स्पष्टीकरण दिलं की कारणदर्शक क्रियाविशेषण वाक्य जर तुम्हाला ओळखायचं तर प्रधान किंवा मुख्य वाक्यात काय असणार आहे? क्रिया. आणि गौण वाक्यात काय असणार आहे? क्रियेचं कारण. आता या ठिकाणी लक्ष द्या, क्रिया पोलिसांनी केली. कोणती क्रिया केली? त्याला पकडलं. त्याला काय केलं? पकडलं. मग आता या ठिकाणी क्रिया केली, सॉरी, का पकडलं त्याला? चोरी केली. कारण काय आहे? त्याने चोरी केली. कारण काय? चोरी केली. मग या ठिकाणी लक्षात घ्या, आता थोडं काय झालं, क्रम बदलला. याच्या पहिले काय होतं आपल्याला, पहिलं वाक्य काय असायचं? गौण वाक्य. आता दुसरं वाक्य काय असणार आहे? गौण वाक्य असणार. थोडा क्रम बदलला, वाक्य बदलून येऊ शकतो असं काही नाही. आता याच्या पहिले आपण जे उदाहरणं बघितले किंवा पाच प्रकार बघितले त्याच्यामध्ये काय असायचं? पहिलं वाक्य काय असायचं? गौण वाक्य. पण आता या ठिकाणी थोडा क्रम बदलला. तुम्ही याच्यावर फोकस करायचं, वाक्यावर कधीच फोकस नाही करायचं. मी तुम्हाला हिंट काय दिली की कारणदर्शक क्रियाविशेषण वाक्य जर तुम्हाला ओळखायचं तर प्रधान किंवा मुख्य वाक्यामध्ये काय असणार आहे? क्रिया दिलेली असणार. आणि त्या गौण वाक्यामध्ये काय असणार आहे? कारण असणार आहे. कारण असणार आहे क्रियेचं कारण. पोलिसांनी क्रिया केली, कोणती क्रिया केली? त्याला पकडलं. आलं लक्षात? मग क्रियादर्शक वाक्य कोणतं आहे? त्याला पोलिसांनी पकडलं. मग हे पहिलं वाक्य या ठिकाणी कोणतं आलं? प्रधान वाक्य. कारण काय? त्याने चोरी केली. मग हे वाक्य कोणतं? कोणतं वाक्य? गौण. मग गौण वाक्य आता ओळखता येईल बघा. दुसरं या ठिकाणी लक्ष द्या, तुम्हाला जरी तरीचं बी वाक्य या ठिकाणी येऊ शकतं. विरोधदर्शक मध्ये काय? जरी तरीचं वाक्य सुद्धा येऊ शकतं. आणि जरी तरी मधलं पहिलं वाक्य जे असतं ते गौण वाक्य असतं. कोणतं असतं? आता विरोधदर्शक या ठिकाणी लक्ष द्या, एक वाक्य आहे अलंकारामधलं, जरी आंधळी मी तुला पाहते, जरी आंधळी मी तुला पाहते. आंधळी पण कसं काय बघते? काहीतरी विरोधी क्रिया दिसते आपल्याला. काय विरोधी क्रिया? आपल्याला लगेच विरोध सुंदर. जरी ती 40 असली तरी ती सुंदर. आता बघा विरोधी 40 वर्षाची सुंदर, 40 वर्षाची एखादी लेडी सुंदर दिसू शकते का? दिसू शकते, सांगता येत नाही, आलं लक्षात. पण जनरली आपल्याकडं 40च्या आसपास कोणी नसतंच ग्रामीण भागामध्ये, असं थोडक्यात आपण म्हणू, कारण कष्टकरी लोक आहेत सगळे, उन्हात मातीत ढेकळात काम करणारे लोक आहेत आपण, बरोबर आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्या घरच्या लोकांना डोक्याला खोबरेल तेल लावायची वेळ नसते. पाणी भरण्याचा काळ असतो बघा, त्या काळामध्ये आपली आई असेल, आपले वडील असेल, आपला मोठा भाऊ असेल, कामाचा एवढा लोड असतो, जबाबदारी असते का बऱ्याच वेळेस आंघोळ झाल्यानंतर त्यांना तेल लावायला वेळ नसतो. दुसरं वाक्य, तिसरं वाक्य, जरी पाऊस आला तरी सहल जाणार. ठीक आहे, जरी पाऊस आला तरी सहल आपली नाही जाणार, आपली सहल नाही जाणार. ठीक आहे, काही नाही तरी मला तुम्हाला सहल आहे, तुम्ही अशी मी 15 दिवसाला घरी पळा. ठीक आहे, जरी पाऊस आला, मग पहिलं वाक्य कोणतं आहे? गौण वाक्य. कोणतं वाक्य आहे? आणि दुसरं वाक्य कोणतं आहे? प्रधान वाक्य. काय आहे? ठीक आहे, मग या ठिकाणी त्यातल्या त्यात जरी पाऊस आला हे कोणतं आहे? विरोध दर्शक. विरोध आहे ना, सहलीला विरोध झाला कशाचा? पावसाचा. पण सहल थांबली का? मग असा एखादा कोण नाही म्हणत जरी थंडी पडली तरी मी ग्राउंडला जाणारच, जातोच आपण. आपल्या नाटकं नाही अजिबात इतर लोक आहे. मग तुम्ही संध्याकाळी या 4च्या नंतर मग आपण ग्राउंड घेऊ, मग ते 2ला जेवणार, त्याला गराळा येणार, तो पळता पळता त्याच्या नाकातून ते अन्न आलं, मध्येच थांबलं, त्याला ठोकूर आला, टाक टाक टाक, बरोबर आहे की नाही? असं चालतं का? ग्राउंड हे सकाळचंच उत्तम. किंवा असं म्हणत काही झालं ते काय असतात हट्टी. मी जर म्हटलं ना पोरा एक काम कर, तू तिकडे जाऊ नको, असं का? तुम्ही काही करा, जरी मी काय जाणार, मग तुम्ही काही करा. विरोध पहिला काय? विरोध. त्याची क्रिया कोणती? तो जाणारच, त्याला जशी जखमारी करेल तो करणारच, तो का आपल्यापासून थांबणार आहे का? चला नेक्स्ट प्रकार कुठला? कार्यकारण दर्शक.